राज्यात महायुती सरकारचा शपथविधी दणक्यात पार पडलाय, पण अजून मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायचा बाकी आहे. गृहमंत्री, महसूल मंत्री यावरून बराच गदारोळ सुरू असताना आता महायुतीतल्या सरकारमध्ये वादाची एक नवीनच ठिणगी पडली आहे, ती म्हणजे पालकमंत्री या पदाची. आपल्या जिल्ह्याच्या म्हणजेच आपल्या होम पिचवर आपला होल्ड राहावा यासाठी आता शिंदे सेना, अजित पवार गट आणि भाजप महायुतीतल्या या तिन्ही गटांमध्ये स्पर्धा सुरू झाली आहे. कुठे अजित पवारांची राष्ट्रवादी या पदावर आपला दावा सांगतेय तर कुठे शिंदे सेना. पण दोघांच्या या भांडणामध्ये भाजपची मात्र वेगळीच टेंडन्सी पाहायला मिळते. ज्या जिल्ह्यात भाजपचे जास्त आमदार असतील त्या जिल्ह्यामध्ये भाजपचाच पालकमंत्री असेल असं भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आता बोललं जात आहे. त्यामुळे कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद मिळणार नसेल तर किमान पालकमंत्रीपद तरी मिळावं यासाठी नेत्यांमध्ये चांगलीच रस्सीखेच पाहायला मिळते. आणि या स्पर्धेत जोरावर आहेत ते म्हणजे पुणे आणि नाशिक हे दोन जिल्हे. पुण्यात अजित पवार आणि नाशिकमध्ये छगन भुजबळ यांच्या पालकमंत्री पदासाठी जोरदार प्रयत्न केले जातात. अशी काय पॉवर आहे पालकमंत्री या पदामध्ये, ज्या पदावर नेते मंडळींचा एवढा डोळा आहे, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहतात लगावबत्ती. तसं तर आता प्रत्येक जिल्ह्यासाठी पालकमंत्री पदाची नियुक्ती केली जाईल, पण सध्या विशेष चर्चेत आहेत ते म्हणजे पुणे आणि नाशिक हे दोन जिल्हे. नाशिक या जिल्ह्याला कुंभमेळ्याची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे साहजिकच ती पालकमंत्री या पदाला सुद्धा येते. नाशिकचा कुंभमेळा छगन भुजबळ यांच्यामुळेच जागतिक पातळीपर्यंत पोहोचला होता. भुजबळ यांचा नाशिकमधल्या लोकांमध्ये असलेला दांडगा जनसंपर्क आणि त्यांची विकास पुरुष म्हणून असलेली ओळख यामुळे त्यांच्या नावाची शिफारस पालकमंत्री पदासाठी केली जाते. इतकंच नाही तर भुजबळ पालकमंत्री व्हावेत यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून महादेवाचा दुग्ध अभिषेक सुद्धा करण्यात आलाय. छगन भुजबळ सोबतच भाजपचे girish mahajan आणि शिवसेनेचे दादा भुसे यांच्या नावाची देखील चर्चा नाशिकात सुरू आहे. देवयानी फरांदे यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील त्यांच्या नावाचं भावी पालकमंत्री असं बॅनर झळकलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या या गोष्टींची चर्चा होतीये. फरांदे यांनी विधानसभेत ठाकरे गटाच्या वसंत गीते यांचा पराभव केलेला. फरांदे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता असल्यानं ही बॅनरबाजी झाली. पण खरी चढाओढ पाहायला मिळतीये ती म्हणजे भुजबळ, दादा भुसे आणि girish mahajan यांच्यातच. दरम्यान हे सगळं घडत असताना कांदे आणि भुजबळ वाद देखील पुढे येतोच आहे. कारण विधानसभेच्या मतदानाच्या दिवशी सुहास कांदे यांनी छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. या धमकीनंतर कांदे आणि भुजबळांमध्ये मोठा वाद पेटला होता. त्यात सुहास कांदे यांनी समीर भुजबळ यांचा विधानसभेत पराभव केला आणि त्यानंतर कांदे यांचं पुढचं टार्गेट छगन भुजबळ आहेत का, कांदेच भुजबळ यांना पालकमंत्री होण्यापासून रोखतायत का, असा प्रश्न उपस्थित होत होता. पण आता कुंभमेळा देखील जवळ आलाय, त्यामुळे त्याची पार्श्वभूमी असल्यानं या नियोजनासाठी ओळखले जाणारे भुजबळ नक्कीच पुन्हा एकदा पालकमंत्री म्हणून धुरा सांभाळताना आपल्याला दिसू शकतात. यानंतर पुण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर लोकसभेचे 4 खासदार, विधानसभेचे 21 आमदार, 2 महानगरपालिका आणि सर्वात मोठी जिल्हा परिषद, नगरपालिका आणि मोठमोठाली शहरं, शहरात येऊ घातले जाणारे नवनवीन प्रकल्प अशा गोष्टींमुळे पुण्याचे पालकमंत्रीपद मिळणं राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच अजित पवार आपल्याला पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा ठेवून आहेत.
गेल्या वर्षी ajit pawar महायुतीत सहभागी झाले तेव्हा देखील पुणे पालकमंत्री पदावरून रस्सीखेच पाहायला मिळाली होती. ajit pawar त्यावेळी नाराज झाल्याच्या चर्चाही होत्या. त्यावेळी भाजपने त्यांना पालकमंत्री बनवून खुश केलं होतं. म्हणजेच ajit pawar मंत्री झाले की त्यांना पुण्याचं पालकमंत्री पद हे मिळतंच असं समीकरणच आता तयार झालंय. ajit pawar यांच्या आधी हे पद chandrakant patil यांच्याकडे होतं. त्यानंतर ते पवारांच्या हातात आलं आणि पाटलांना त्यावर पाणी सोडावं लागलं. आता ajit pawar हे 2004 पासून पुणे जिल्ह्यात सक्रिय आहेत. पुण्यातल्या प्रशासनाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. त्यामुळे अजित पवारही स्वतः या पदासाठी इच्छुक असल्यानं कार्यकर्त्यांनी सुद्धा अजितदादांच्या नावासाठी चांगला जोर लावून धरलाय. आपल्या जिल्ह्यावर आपला होल्ड ठेवणारं हे पद आहे. म्हणजेच पालकमंत्री झालं की अख्खा जिल्हाच हातात आल्यासारखं आहे. जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारमधील एक महत्त्वाचा दुवा म्हणून पालकमंत्री काम करतात. पालकांप्रमाणे ते जिल्ह्याला काय हवं काय नको ते बघत असतात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावतात. तसंच प्रत्येक जिल्ह्याला मिळणारा निधी वाटप करणं हे सुद्धा त्यांच्याच हातात आहे. यासोबतच राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या सर्व प्रकारच्या आर्थिक योजना आणि उपक्रम जिल्ह्यात राबवणं, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणं हे यासाठी प्रयत्न करणं ही पालकमंत्र्यांची जबाबदारी असते. मुख्यमंत्री या पदाची नियुक्ती करत असतात. तसं तर जिल्ह्यातल्या मंत्र्यांचीच पालकमंत्री म्हणून नियुक्ती केली जाते, पण जर त्या जिल्ह्यात मंत्रीच नसेल किंवा दुसऱ्या पक्षाचे मंत्री जास्त असतील तर त्यावेळी सत्तेची गणितं जुळवण्यासाठी दुसऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री निवडला जातो. पण संपूर्ण जिल्हाच आपल्या हातात येणार म्हटल्यावर आपल्या जिल्ह्यावर आपला होल्ड असावा यासाठी नेत्यांकडून बरेच प्रयत्न केले जातात. प्रत्येक जिल्ह्यात जी जिल्हा नियोजन समिती असते त्या समितीचं अध्यक्षपद हे पालकमंत्र्याकडे असतं. एकंदरीतच हे पद देखील महत्त्वाचंच असल्यानं आणि स्थानिक राजकारणाच्या दोऱ्या आपल्या हातात ठेवण्यासाठी महायुतीतले तिन्ही पक्ष आता सरसावलेले आहेत. आता असं आहे की भाजप बहुमतात आहे आणि त्यामुळे भाजप म्हणेल ती पूर्व दिशा असा अंदाज शिंदे आणि पवार या दोन्ही गटामध्ये दिसून येतोय. भाजपचं ऐकलं नाही तर आपल्या हातात काहीही येणार नाही असं वाटत असल्यानं शिंदे आणि पवार हे दोन्ही गट आपली भूमिका नरमाईनं घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जसं chandrakant patil यांनी या विषयावर बोलताना असं सांगितलं की पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असेल, कारण सहयोगी पक्षांना सोबत घेऊनच पुढे जावं लागणार आहे. त्यात ajit pawar निधीचा वापर करण्यात कमी पडतात असा आरोप देखील भाजपकडून करण्यात येत होता. त्यामुळे chagan bhujbal आणि अजित पवारांच्या हातून हे पालकमंत्रीपद निसटतं की पुन्हा एकदा ते त्यांच्या पारड्यात पडतं, याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.